Kolhapur जिल्ह्यातील पत्रकारांचे विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोर्हे यांनी दिली. Kolhapur प्रेस क्लबच्या वतीनं आयोजित पत्रकार दिनाच्या कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. यावेळी गोर्हे यांनी Kolhapur प्रेस क्लबसाठी पाच संगणक आणि ग्रंथालयासाठी एकवीस हजार रुपयांची देणगी जाहीर केली. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी भाषेतील दर्पण हे पहिलं वृत्तपत्र सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी सुरू केलं. त्यामुळं हा दिवस पत्रकार दिन म्हणून ओळखला जातो. आज विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोर्हे यांनी Kolhapur प्रेस क्लबला भेट दिली. यावेळी त्यांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. Kolhapur जिल्ह्यातील पत्रकारितेला राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुरोगामी विचारांचा वारसा असल्यानं इथल्या पत्रकारितेनं नेहमीच समाजाला विधायक दिशा दिली आहे, असे गौरवोद्गार नीलम गोर्हे यांनी काढले. तसंच ज्येष्ठ पत्रकारांना शासनाकडून मिळणाऱ्या मानधन योजनेतील अडचणी जाणून घेत त्या दूर करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे व्यक्तिशः प्रयत्न करू, तसंच पत्रकारांच्या घरकुलांचा प्रश्नही मार्गी लावण्यासाठी लक्ष घालू, असं नमूद केलं. दरम्यान डॉक्टर गोर्हे यांनी Kolhapur प्रेस क्लबसाठी पाच संगणक आणि ग्रंथालयाकरता एकवीस हजार रुपयांची देणगी देत असल्याचं जाहीर केलं. यावेळी प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर यांच्यासह संचालक रवी कुलकर्णी, समीर मुजावर, सुखदेव गिरी, दीपक घाटगे, पोपट पवार, गुरुबाळ माळी यांच्यासह प्रेस क्लबचे सर्व सदस्य आणि छायाचित्रकार उपस्थित होते. आजच्या पत्रकार दिनाचं औचित्य साधून कर्मवीर इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांनी आज B News कार्यालयाला भेट दिली. संपादक चारुदत्त जोशी यांची भेट घेऊन या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी पुष्प आणि शाळेची स्मरणिका भेट दिली. त्यातून या चिमुकल्या मुलांनी बी न्यूजचं कौतुक करून रोज रात्री नऊचं बातमीपत्र नक्की बघतो असं सांगितलं. तसंच अनेक चौकस प्रश्न विचारून प्रसारमाध्यमांच्या कामकाजाबद्दल माहिती करून घेतली. यावेळी शिक्षक विशाल मोरे, प्राची कोळेकर, शिवम पोवार, चैत्राली परीट, प्रीतम डगेनवर, सुभान गडकरी, कौस्तुभ मागले, अनया भाट, श्लोक बेंडके हे विद्यार्थी उपस्थित होते. दरम्यान पत्रकार दिनाचं औचित्य साधून रयत शिक्षण संस्थेच्या कदमवाडी इथल्या राजर्षी छत्रपती शाहू महाविद्यालयात पत्रकार दिन साजरा करण्यात आला. प्राचार्य डी आर भोसले यांच्या हस्ते बी न्यूजचे प्रतिनिधी रवी कुलकर्णी, प्रशांत आयरेकर यांच्यासह ज्येष्ठ पत्रकार शिवाजी यादव, सचिन पाटील, सुभाष गायकवाड, आनंद गुरव, सर्वेश उरुणकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपप्राचार्य doctor M K Kannade, S A Faras, Mahesh Randive, B M Thanekar, V V Sardesai, Ankush Ghule यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.